नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी गोराचंद साहू, ओरिसा, भुवनेश्वर येथे राहतो. भगवत धर्मात येण्याच्या आधी माझ्या आयुष्यात खूप संघर्ष होता. माझ्या आत राग, तुलना, द्वेष व अहंकार होता. प्रत्येक गोष्टीत माझी चिडचिड होत होती. माझ्या परिवारातील नात्यात सतत समस्या येत होत्या. कोणीही एकमेकांचे ऐकून घेत नव्हते. सतत वाद व्हायचे व शांती नव्हती. माझ्या आत माझी नोकरी व भविष्याविषयी प्रचंड असुरक्षितता होती. शारीरिक व मानसिक गहन भीती होती. बाकी सर्वजण आनंदी आहेत, मग मी का नाही, असा प्रश्न मी सतत स्वतःला विचारायचो. चौऱ्याहत्तर हजार दीक्षा यज्ञ व गुरुकुल प्रक्रियांमध्ये भाग घेतल्यानंतर माझ्या आयुष्यात खूप मोठा बदल झाला. राग, तुलना, द्वेष, अहंकार, असुरक्षितता व भीती यासारख्या नकारात्मक भावना जवळजवळ नाहीशा झाल्या. कधीकधी या भावना वर आल्या तरी त्या कार्य करत नाहीत व थोड्याच वेळात त्या थांबून जातात. परिवारात इतरांसोबतचे माझे नाते सुधारले आहे. आयुष्यात शांती आहे व प्रत्येक क्षणाचा मी आनंद घेऊ शकत आहे. माझे हृदय विकसित झाले आहे आणि मी ओळखीच्या किंवा अनोळखी लोकांशी संबंधित होत असल्याचे मला जाणवत आहे. श्री परमज्योती कल्कींशी माझे बंधन दृढ होत चालले आहे. समस्या येतात, पण ईश्वरी कृपेने त्यांचे निराकरण होते. माझ्यात खूप ऊर्जा आहे, गहन शांतता व अकारण आनंद आहे. माझ्या आयुष्यात इतके महान परिवर्तन करण्यासाठी व उच्च स्थितीत आनंदी आयुष्य जगण्याची संधी दिल्याबद्दल श्री परमज्योती कल्कींच्या दिव्यचरणी माझी अपार कृतज्ञता. मला जास्तीत जास्त सेवा करण्याची संधी मिळावी अशी माझी प्रार्थना आहे. ईश्वराच्या दिव्यचरणी माझे असंख्य धन्यवाद व अनंत कोटी साष्टांग प्रणाम.